हॅलो, हाय, मी जयश्री पाटील ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आत्ता संध्याकाळचे 6 वाजले होते आणि सूर्य मावळतो आहे आणि आमची चालली आता, म्हणजे माझी चालली आहे गावी जाण्याची घाई, कारण थोडंसं काम होतं म्हणून मी गावी चालली आहे. म्हटलं चला तर आता संध्याकाळची म्हटलं थोडंसं शूट करूया, तुमच्याशी शेअर करूया. आम्ही गावी जाणार आहे, गावचं काय असेल ते म्हटलं तुमच्याशी शेअर करू. थोडंसं जास्त काही शेअर नाही केलं, पण जेवढं आहे तेवढं केलेलं आहे, तेवढं ते तुमच्याशी शेअर मी करते. तर म्हटलं चला आपण जाऊया आता गावी आणि थोडंसं काम आहे ते करून मग रिटर्न यायचं होतं. लगेचच येणार होतं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी. तर मी जाऊन गावी पोचली, जास्त काही शूट नाही केलं. आणि तिकडून मग आम्ही चहा वगैरे घेऊन आंघोळी वगैरे झाल्या. त्याच्यानंतर म्हटलं चला आपण जाऊन येऊ शेताकडून. शेतात म्हणजे आमच्या जवळच तिथे गाई वगैरे आमच्या बांधलेल्या आहेत, बाजूला साईडलाच आहेत तिकडे. तर म्हटलं चला तिथे जाऊन येऊ थोडंसं आणि गाईचं दर्शन, आमची गाय आहे ना घरगुती, तिचं म्हटलं दर्शन घेऊन येऊ. आणि ह्या आहेत गाई आमच्या, खूप छान आहेत गाई.
लाकडाची बाई मुंबईवाली. बास काय एवढी अजून पाहिजे ते?
हां.
छोटी छोटी पाण्याखाली घालायला लागते ना. हां.
बंद.
ती येतो म्हणल्या, सांगतो म्हणल्या. सौरभ. सौरभ बघतो म्हणाला ना, फोन करतो म्हणाला. चिकन आणायला.
आणि हे आहे आमचं ग्रामदैवतेचं मंदिर, म्हणजे आमच्या गावची काळम्मा देवी. तर म्हटलं चला आपण गाव मुंबईवरून आल्यानंतर थोडंसं गावी गेल्यानंतर मी डेलीच जाते तिकडे, म्हणजे ज्यावेळी येईन त्यावेळी मी जाऊन दर्शन घेऊन येते. आणि काळम्मा देवीचं दर्शन वगैरे घेऊन म्हटलं चला, प्राची पण आली होती, तर म्हटलं प्राचीला म्हटलं चल तू पण चल, म्हणून आम्ही दोघे पण गेलो होतो. छान असं दर्शन घेऊन आलो घरी.
हॅलो, हाय, मी जयश्री पाटील ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आता आलेली आहे मी गावी.
कारण थोडंसं काम पण होतं, त्याच्यासाठी मी आली आहे. आणि खूप दिवस झाले व्हिडिओ नाही बनवला, म्हटलं चला आज बनवूया. म्हटलं गावी आले तर थोडंसं गावचं शेअर करते. आणि आज मस्त आमची बहीण पण आलेली आहे आणि माझी पण आहे बहीण इथे, मोठी बहीण. मोठी बहीण आहे ती, बहीण पण आहे आणि जाऊ पण आहे. सख्या बहिणी आणि सख्या जावा आहे. आणि माझी दुसरी एक बहीण आलेली आहे. आणि आता आम्ही बनवणार आहे साखरपोळ्या. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया थोड्याशा साखरपोळ्या कशा बनवतो ते आम्ही, आणि तुमच्याशी शेअर करते. आणि प्राची पण आली इकडे. <laughs> प्राची आली, झोपली. कोल्हापूरवरून ती आली, गावी आली आणि मी मुंबईवरून इकडे गावी आली. म्हणजे गाव आणि कोल्हापूर, प्राची शिकायला कोल्हापूरमध्ये आहे आणि 2 वर्षासाठी.
2 वर्षासाठी.
तर ते थोडंसं लांब आहे आमच्या गावापासून, तर ती कोल्हापूरमध्ये राहते. आणि इकडे मी आले म्हणून ते म्हटलं 2 दिवस तू पण ये इकडं, म्हणजे राहू म्हटलं एकत्र थोडा वेळ आपलं. आणि माझी बहीण पण आली, आम्ही सगळे एकत्र आलो आहे. आणि उद्या पण परवा पण ते एकत्र येणार आहेत. आणि आज जाणार आहे मी माहेरी माझ्या, तर ते पण तुमच्याशी शेअर करेन मी नक्कीच. तर वडिलांना भेटायला वगैरे. आणि बाकी मग बघू काय असेल ते, जे असेल काय ते थोडंसं तुमच्याशी शेअर करते मी, गावचं कसं काय आहे ते. तर चला मी दाखवते तुम्हाला, आम्ही साखरपोळ्या बनवणार आहे त्या, आणि माझ्या बहिणी पण दाखवते. आणि आम्ही सख्या बहिणी सख्या जावा पण आहोत. आणि माझी मोठी बहीण पण दुसऱ्या गावात दिलेली आहे तिला, ती पण आली इकडे. तर आम्ही एकत्र आहे तिघीजणी. आणि उद्या परवा आमची वहिनी पण येणार आहेत आणि माझी बहीण पण येणार आहे. ही आहे आमची सर्वात मोठी बहीण आणि हिने आता पीठ मळलेलं आहे इथं मैदा. आणि ही आहे आमची बहीण.
आता ऑलमोस्ट सगळी तयारी होत आली आहे. आता फक्त त्याला तळायचं आहे आणि पाकात घोळायचं आहे.
मावशी पाक बनवला.
बनवलं?
नाही अजून बनवणार.
अजून पाक वगैरे रेडी व्हायचा आहे आमचा.
चुलीवरची साखरपोळी.
हो, चुलीवरच्या साखरपोळ्या.
चुलीवरचं जेवण टेस्टी वेगळं असते.
होय.
ह्या बनवत आहे साखरपोळ्या, म्हणजे छान होतात मैद्याच्या. आणि ह्या प्राचीला पाहिजे होत्या तिकडे न्यायला, म्हणजे थोडंसं कधी कधी खायला आपलं स्नॅक म्हणून, तर त्याच्यासाठी बनवल्या होत्या. म्हटलं चला काही नाही काहीतरी थोडंसं बनवायला पाहिजे, मुलांना द्यायला पण पाहिजे. तिकडे काय असतं बाहेरचं जेवण वगैरे काय असं नाही आहे, पण घरचं जेवण त्याला बनवायला पण वेळ भेटतो नाही भेटतो. थोडंसं कधी आल्यानंतर भूक लागली तर खाण्यासाठी हे म्हटलं तर थोडंसं बनवून पाहिजे म्हणली, म्हणून मग तिला बनवून दिल्या.
आणि म्हणजे छान करतात. मला काही येत नाहीत त्या बनवायला, पण म्हणलं मी नक्की ट्राय करेन, कारण मी कधी असं समोर बघितलं नव्हतं. तर आता बघितले मी, तर असं वाटतं की बनवाव्या, म्हणून म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया आणि आपण पण बनवूया. खूप छान होतात आणि अशा क्रिस्पी झाल्या पाहिजेत त्या तळताना पहिल्यांदा, नंतर पाकामध्ये टाकून त्यांना त्याच्यावरती खोबरं वगैरे टाकून घ्यायचं असतं. खूप छान होतात.
तर इथं पाक ठेवलाय तयार व्हायला आणि आता झालंय, थोडंसंच बाकी आहे.
इकडे ना सौरभने आणले खेकडे. खेकडे ना खूप वर्षानंतर मला वाटते मी खाल्ले असतील, कारण खूप वर्ष झाली आम्ही गेलो जायचो पण कधी आणले नव्हते सौरभने. पण ह्यावेळी गेल्यानंतर डेली मला वाटते 4 दिवस ते खेकडेच होते आणि खूप छान बनवले पण आणि खाल्ले पण. खेकड्याचे नांगे भाजून पण खाल्ले, खूप भारी होते. आणि खूप दिवसानंतर खायला भेटले. असं गावाकडे गेल्याशिवाय भेटत नाही खायला. इकडे काय भेटतं पण विकतचं घेऊन खायचं असं होतं आहे, पण बाहेर तिकडे गावी गेल्यानंतर आपलं ओरिजिनल गावचं खायला मिळतं छान असं.
हे बघ, हाय की त्याचा हलाले हो माशांचं मी ते ते.
हां, जिवंत आहे ते.
होय, करून खाल्लं की ते.
जिवंत आहे काय?
तर आमचा दादा आणि या दादाचा मित्र
प्रेम काय असतं?
काय परात मध्ये <laughs> घेऊन खायला
ते सांगा जरा.
<laughs>
नांग भाजायला
आणि इथं नांगर ठेवलेत भाजायला इथं तिथे खेकड्याचे.
खेकड्याचे. ते नव दावाय पाहिजे ते.
हे
टाक चुलीला आता. टाक टाक.
तर इकडे ना पुऱ्या बनवून झाल्या होत्या आणि मग झाल्याच्या नंतर परत पाक बनवला होता साखरेचा आणि त्या साखरेच्या पाकामध्ये टाकून काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर वरून असं खोबरं टाकायचं. खोबरं टाकलं का छान दिसतं, दिसायला छान दिसतात, म्हणून त्यावरती खोबरं टाकून घ्यायचं आणि हे पाकामध्ये घालून बाहेर काढायचे, कारण खुसखुशीत झाल्या अशा क्रिस्पी व्हायला पाहिजेत, म्हणजे ते छान राहतात आणि टिकतात पण चांगले 15 दिवस असे. खूप खायला खूप छान आहे आणि रेसिपी खरंच खूप छान आहे ती. म्हणजे एवढं काही मी डिटेलमध्ये नाही दाखवलं, पण खूपच खरंच भारी आहेत.
तीच कोल्हापूर कमी.
मावशी, एक पुरी द्या गरम गरम.
मग थांबते.
प्राची, खेकडे नांग भाजून भाजलेले खाल्लीच आहे?
खाल्ले.
हा, काय तलपार दाखवतीस काय?
खाल्लेले दाखवते.
होय काय?
ते फोन आला बघ.
मग मला गरम गरम पाहिजे. हॅलो.
हां.
पोरगा काय म्हणतात?